नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आजचा विषय आहे आपण बाळकृष्णाचा अभिषेक का करतो किंवा बाळकृष्णाचा अभिषेक का केला जातो. भारतीय सनातन धर्मात भगवान श्रीकृष्णाचे अनेक रूपे मानली जातात. मथुरेतील वासुदेव, वृंदावनातील बाळकृष्ण, गोवर्धनधारी गोपाल, गीता उपदेशक, योगेश्वर व द्वारकेचा राजा या सर्व स्वरूपांमध्ये बाळकृष्ण हे रूप भाविकांच्या हृदयात सर्वाधिक प्रेमपूर्वक व भक्तिभावाने वसलेले आहे. या बाळस्वरूप श्रीकृष्णाचा अभिषेक म्हणजे पवित्र स्नान करण्याची परंपरा ही अतिशय पूजनीय मानली जाते. पण हे अभिषेक का केले जातात, यामागे धार्मिक दृष्टिकोन काय, याची सखोल माहिती आपण या भागात आज घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणारे आपले सर्वप्रथम व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, अभिषेक म्हणजे काय? अभिषेक हा संस्कृत शब्द आहे. त्याचा अर्थ आहे स्नान घालणे. देवाच्या मूर्तीवर पवित्र पदार्थ ओतून स्नान घालणे हा एक धार्मिक विधी असून देवतेला विशिष्ट नियमानुसार स्नान घालून तिला प्रसन्न करण्याचा प्रकार आहे. अभिषेक करताना विविध पवित्र द्रव्यांचा वापर केला जातो, जसे की दूध, दही, मध, साखर, तूप, पाण्याने स्नान इत्यादी. याला आपण पंचामृत देखील म्हणतो. बाळकृष्ण म्हणजे कोण? भगवान विष्णूचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. त्यांच्या जन्मकथेतील प्रारंभिक रूप म्हणजे बाळकृष्ण. गोकुळातील व्रजवासी नंदलाल, यशोदामाईचा लाडका मुलगा, गोपी गोपिकांचा जीव या रूपात तो बाल स्वभावाचा लाडका, निष्पाप, प्रेमळ आणि अत्यंत मोहक आहे. देवांच्या या बालस्वरूपाचे पूजन अधिक गोड आणि जवळतेचे मानले जाते. बाळकृष्णाच्या अभिषेकामागची धार्मिक प्रेरणा बघूयात. त्यामध्ये प्रेम भावना व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. बाळकृष्ण हा एक देव नसून एक लहानसा बाळ मानला जातो आणि बाळावर प्रेम व्यक्त करण्याचा नैसर्गिक मार्ग म्हणजे त्याला आंघोळ घालणे, सजवणे, खाऊ घालणे. त्यामुळे भक्त बाळकृष्णाचा अभिषेक हा केवळ पूजाविधी न मानता प्रेम आणि मातृत्वाची भावना मानतात. बाळकृष्णाचे बालरूप म्हणजे निर्गुणांचे सगुण दर्शन. नारायण हे निर्गुण निराकार आहे, पण त्यांचे दर्शन सगुण स्वरूपात होण्यासाठी बाळकृष्ण रूप हे सर्वात प्रभावी मानले जाते. अभिषेकाद्वारे भक्त त्या परमतत्वाशी सगुण भावाने जोडला जातो. देवाच्या मूर्तीला पवित्र ठेवणे, बाळकृष्णाच्या मूर्तीची पवित्रता राखणे, तिच्यावर धूळ न साचू देणे, नियमाने स्नान घालणे हे सर्व धार्मिक शुद्धतेसाठी आवश्यक आहे. यामध्ये भक्त नित्य स्नान, सेवा, वस्त्र, अलंकार अर्पण करत असतो.
बाळकृष्णाचा अभिषेक कधी केला जातो? नित्यपूजेमध्ये दररोज सकाळी पूजा करताना बाळकृष्णाला अभिषेक घालणं हा काही घरांमध्ये व परंपरांमध्ये नित्यविधी असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीला जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्माचा उत्सव साजरा केला जातो. यावेळी श्रीकृष्णाच्या बालमूर्तीचा अभिषेक केला जातो. आता बालकांचा जन्मदिवस किंवा नामकरण. बाळकृष्णाला बाळांचे प्रतिनिधी मानले जाते. त्यामुळे बाळ जन्मल्यावर बाळकृष्णाला अभिषेक करून त्याच्या चरणी कृतज्ञता अर्पण केली जाते. पौर्णिमा, एकादशी, विशेष वार, विशेष तिथी म्हणजे नक्षत्रे व उपवासाच्या दिवशी अभिषेक करण्याचा मोठा धार्मिक महिमा मानला जातो. अभिषेक करताना वापरले जाणारे द्रव्य व त्याचे धार्मिक अर्थ आपण पाहूया. द्रव्य म्हणजे दूध म्हणजे क्षीर, यामुळे सात्विक आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. दही, दही म्हणजे दही हे समृद्धी आणि पोषण याचे प्रतीक मानले जाते. तूप, तूप म्हणजे घृत, तूप हे तेज आणि यश, आरोग्याचे प्रतीक मानले जाते. मध म्हणजे मधु, मध हे मधुरता आणि प्रेमभावना यांचे प्रतीक मानले जाते. साखर, साखर ही आनंद आणि उत्सव यांचे प्रतीक मानले जाते. पवित्र जल, जल हे जीवन आणि चैतन्य यांचे प्रतीक मानले जाते. गंगाजल, गंगाजल हे मोक्षप्राप्तीचे साधन मानले जाते. पंचामृत, पंचामृत हे सर्व संपत्तीचा संयोग मानला जातो. या द्रव्यांनी केलेला अभिषेक म्हणजे भक्तांचे पंचभौतिक अर्पण, पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश यांचे प्रतिकात्मक अर्पण. आता बाळकृष्णाच्या अभिषेकाचे धार्मिक फायदे पाहूया. यामुळे पापाचा क्षय होतो. शास्त्रानुसार अभिषेक तू गोविंदस्य कृत्वा सर्व पापक्षय स्यात, म्हणजे गोविंदाच्या अभिषेकाने सर्व पापांचा नाश होतो. मनशांती प्राप्त होते. अभिषेक करताना मंत्रोच्चार शांतचित्त आणि भक्तिभावाने केल्यामुळे आपले मन स्थिर होते. सौख्य व समाधान. यामध्ये बाळकृष्ण हा स्नेहभावाचे प्रतीक आहे. त्याच्यावर प्रेमाने अभिषेक केल्याने मानसिक समाधान मिळते. गृहलक्ष्मीचा वास. घरात दररोज किंवा नियमित बाळकृष्णाला स्नान घातल्याने लक्ष्मीचा वास होतो असा विश्वास आहे. वंशवृद्धी आणि संतानप्राप्ती. जे दाम्पत्य बाळकृष्णाला रोज अभिषेक करतात त्यांच्या घरात संतानप्राप्ती होण्याचा अनुभव अनेक भाविकांनी घेतला आहे. अभिषेकाच्या वेळी म्हटले जाणारे श्लोक. स्नानमंत्र. गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधी कुरु या मंत्राने पाण्यात तीर्थरूप होण्याची भावना करून अभिषेक केला जातो. आता कृष्ण अभिषेक मंत्र म्हणजे कोणता? तर श्री कृष्णाय नमः, गोविंदाय नमः, माधवाय नमः, मुकुंदाय नमः हे नामस्मरण करत भक्त पवित्र भावाने अभिषेक करत असतात.
घरात बाळकृष्णाचा अभिषेक कसा करावा याची तयारी. मूर्ती स्वच्छ करा, पाट किंवा चांदीचे पिंप ठेवावे, पंचामृत तयार ठेवावे. आता विधी. विधी म्हणजे गणेश पूजन व संकल्प स्नान, मंत्र वाचत अभिषेक करावा. गंध, फुलं, वस्त्र अर्पण करावे, मंत्रजप करावा, नैवेद्य दाखवून आरती करावी. श्रीमद भगवतातील अभिषेकाची महती. भागवत पुराणात वर्णन आहे की देवकीने श्रीकृष्णाचा जन्म केल्यानंतर वासुदेवाने त्याला यशोदा मातेजवळ नेले. त्यानंतर यशोदा त्याची आई झाली. यशोदा रोज कृष्णाला आंघोळ घालायची, तेल लावायची, त्याला गोंजारायची. या सर्व कृत्यांचे पवित्र स्वरूप म्हणजेच बाळकृष्णाचे अभिषेक पूजन. बाळकृष्णाचे रूप हे भक्ताच्या हृदयाशी सहज जुळते. त्याच्या अभिषेकामध्ये केवळ पूजाविधी नसून भक्त आणि देव यांच्यातील गूढ नाते, प्रेम, वात्सल्य यांचा संगम आहे. या उपासनेत भक्त देवाचा सेवक नसून त्याचा पालक होतो. बाळकृष्णाला बाळ मानून भक्त त्याला स्वतःच्या जीवाचा भाग बनवतो. बाळकृष्णाचा अभिषेक ही केवळ धार्मिक क्रिया नाही, ती भक्ताच्या प्रेमाची अभिव्यक्ती आहे. या अभिषेकात फक्त स्वतःचे मन स्थिर सॉरी या अभिषेकात भक्त स्वतःचे मन, शरीर, आत्मा या सर्व गोष्टी बाळकृष्णाच्या चरणी अर्पण करतो. ही क्रिया केल्याने जीवनात शांती, प्रेम, समाधान व सन्मार्ग मिळतो. बाळकृष्णाचे स्मरण, त्याची सेवा, त्याच्यावर प्रेम यामध्येच खरा अध्यात्म आहे. श्रीकृष्णार्पण नमस्तू. मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमचा येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.